विचारला जातोय की सरकार बदलल्यावर ही योजना बंद होईल का? तर तुमचं सरकार जर आलं तर या योजनेमध्ये बदल होणार आहेत, ही योजना सुरू राहणार आहे, काय होणार आहे नक्की या योजनेचं?
नाही, आम्ही पैसे वाढवू पण भ्रष्टाचार कमी करू. 40% कमिशन गेलेलं आहे. महाराष्ट्राची तिजोरी साफ केली. बहिणीला द्यायला अडचण नाही, कोण विरोध करतो? मध्य प्रदेशामध्ये सुरू केलेली, तिथल्या वित्त विभागाने आता सांगितलं आता आम्ही ही पुढे योजना चालवू शकत नाही, असे कॅबिनेटमध्ये झालेले चर्चेचं सांगतो, त्याचं इतिवृत्त आलेलं आहे. मध्य प्रदेशामध्ये 5 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये फायनान्स डिपार्टमेंट सांगतो FB की हे योजना चालवणं शक्य नाही. काल परवा 30,000 कोटीचा ड्राफ्ट काढला. आजपासून 40,000 कोटीच्या कॉन्ट्रॅक्टरच्या देयकासाठी कॉन्ट्रॅक्टर सगळे जिल्हाधिकाऱ्यापुढे उपोषणाला बसले. माझं मत आहे की घर काय म्हणतात त्याला, आमच्याकडे गाव विदर्भात वैदर्भीय म्हण आहे, घर उकलून मंडप घालू नये. मंडप घालायचंच आहे तर घराला हात न लावता घालावं. तुम्ही वाढवा रिसोर्सेस. काय करप्शन चाललेलं आहे. एक कामाची किंमत 3 महिन्यापूर्वी 1,000 कोटी होते आणि त्याला ब्रेक लावला जातो, टेंडर पब्लिश होतो, नंतर मात्र तीच किंमत 1,600 कोटीवर जाते, म्हणजे 600 कोटी फंड बाजूला काढले जाते. अनेक कामामध्ये आहे, अनेक. मी सांगतो उद्या महाविकास आघाडीची सत्ता आली तर किमान महाराष्ट्रामध्ये 1 लाख कोटीचा भ्रष्टाचार तो पूर्णतः आम्ही उघड केल्याशिवाय राहणार. इथपर्यंत भ्रष्टाचार झाला. राहिला लाडकी बहिणीचा विषय. तुम्ही दिलात पैसे, निवडणुकीच्या तोंडावर का आठवलं? पूर्वी का आठवलं नाही? तुम्ही 2-2.5 वर्षापासून आहात, लोकसभेमध्ये झटका दिला आणि लाडकी बहीण आटोपली. ते आमच्याकडे खूप मन फेमस झाली की लोकसभेमध्ये मताची कडकी म्हणून आठवली बहीण लाडकी, ही फार मन फेमस झाली. आणि त्यातल्या त्यात तुम्ही पैसे काय करताय? 33% इलेक्ट्रिकचा बिल वाढवला, 33%. मला काल महिला बोलतायत, मी एक फार मोठा मेळावा होता आमच्या एका समाजाचा, मी तिथे होतो, मी विचारलं सर, ते म्हणाले की 600-700 रुपयाचं इलेक्ट्रिक बिल यायचं, आता आम्हाला 1300 रुपये आला साहेब, दाखवलं त्यांनी. म्हणजे 33% वाढवली की 100 रुपयाचा स्टाम्प पेपर एफिडेव्हिट करायचा, म्हणजे ज्याला शपथपत्र म्हणतो, तो 500 रुपयावर नेला. 35 रुपये किलो गोड तेल मागला, 48.5 रुपये 3 दिवसापूर्वी गॅस सिलेंडरचे दर वाढले. हे जर वाढत असतील आणि लाडकी बहीण म्हणून मिरवत असाल आणि त्याच्यावर खर्च करत असाल तर आता राहिला आम्ही काय करायचं? आम्ही ही योजना बंद करायचा आमचा अजिबात उद्देश नाही. ती मुद्दाम पसरवली जाते की ही सरकार आले नवीन तर ही योजना बंद पडेल असं पसरवलं जातं.